नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीपुत्र रामदास या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जो काही विषय असणार आहे तो आपल्याला सोयाबीनबद्दल असणार आहे आणि त्या सोयाबीनचं जे काही आपण पद्धत वापरलेली आहे, मी भरपूर सारे व्हिडिओ केलेत आणि त्यामध्ये आपण बी बी एफ पद्धत पण सांगितली आहे आणि बेडवरची पण सांगितली आहे, जे काही बेडवरती टोकन केलेलं आहे आणि बी बी एफने पेरणी केलेली आहे. आणि आज व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की त्यामध्ये आपण प्लेन रानावरती पेरणी करतो पेरणीच्या पेरणी यंत्राने. तर आपण पेरणी यंत्रानं पेरणी न करता आपण प्लेन रानावरती टोकन, जे काही टोकन मशीन असते त्या टोकन मशीन हे ट्रॅक्टरला जोडून त्याने आपण टोकन टोकन केलेलं आहे. जवळपास एक सात एकरची पट्टी आहे इथं आणि त्यामध्ये आपण टोकन केलेलं आहे. आणि त्या टोकन केल्यामुळं त्या पिकाची वाढ, त्याचा फुटवा आणि त्या पिकाची फुलधारणा कशा प्रकारे हे पूर्णपणे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. व्हिडिओ हा इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं परिपूर्णपणे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्याची पेरणी कशा प्रकारे केली आहे ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते पण त्यामध्ये ॲड करणारे व्हिडिओ, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसला जाईल. तर त्यामध्ये आपण जे काही आपण टोकन केलेलं आहे त्या टोकन केलेल्या दोन ओळीतील अंतर हा अठरा इंच ठेवलेला आहे आणि जे काही दोन रोपातील अंतर आहे त्यामध्ये आपलं साडेपाच इंच अंतर आहे आणि एका ठिकाणी दोन ते तीन बिया टाकलेल्या आहेत आपण. आणि त्यामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे आता इथं टोकन केलेलं आहे आणि जवळपास आपल्या सोयाबीनला बेचाळीस ते त्रेचाळीस दिवस झालेले आहेत तिथं आणि फुलधारणा हे पाच ते दहा टक्के फुलधारणा झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये फुटवा कशा प्रकारे, पिकाची वाढ कशी आहे, त्यावरची जे काही कळा आहे त्यामध्ये कुठला कशा प्रकारे फुटवा झालेला आहे आणि पिकाची जे काही सा परिस्थिती आहे ती पूर्णपणे तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर इथं बघू शकताय मित्रांनो, जवळपास ही सात एक सात ते साडेसात एकरची पट्टी आहे. आपण जे काही धुरा आहे, बांध आहे, त्या बांधापासून सेंटरमध्ये थांबलो आहे. प्रत्येक प्रत्येक ठिकाणावरून सेंटरमध्ये थांबलेलो आहे, जेणेकरून काय आहे, शेतकऱ्यांना जे काही मानसिकता असते की बांधाच्या कडेनं जे काही फळ झाड असणार आहे त्याला जास्त फुटवा असतो, कारण त्याला हवा खेळती राहते. पण इथं प्रत्येक ठिकाणी पेरलेल्या म्हणजे जवळपास सेंटरला आलो आहे आणि सेंटरला दाखवणार आहे की तुम्हाला सोयाबीन कशा प्रकारे आहे, त्याची वाढ आणि त्याचा फुटवा बघू शकताय. आता सोयाबीन कशी वाढ आहे आणि बा बेचाळीस त्रेचाळीस दिवस झालं सोयाबीनला. फुलधारणा भरपूर प्रमाणामध्ये सध्या फुल फुलधारणेमध्ये आहे. आणि इथं बघू शकताय तुम्ही काही झाडाचा फुटवा एका ठिकाणी दोन बी आहेत, काही टोकन केलेला आहे. आता इथून बघा का झाडाचा फुटवा अशा प्रकारे. आणि झाडाचा जो जाडी आहे हो काही बुडापासून जाडी बघा त्याची, पूर्णपणे शेंड्यापर्यंत. आणखीन सोयाबीन वाढायचीच आहे. आता बघू शकता बघा इथंच लगेच बघा इथं हे काय टोकन केलेलं आहे, बघू शकता बघा इथं साडेपाच इंचाला दोन तीन एक दोन बी आहे ते बघू शकताय असं. आणि प्रत्येक झाडाला फोटो आहे. हे बघा, हे बघा फुटवा कसं आहे झाडाला, भरपूर साऱ्या फांद्या इथे बघा. म्हणजे कुठलंच जे काही सोयाबीनचं झाड आहे त्यामध्ये असं सरळ वाढलेलं नाही, भरपूर सारा फुटवा आहे. मी परेशान झालो आहे बघून. आणि आपण ह्याच वर्षी या ठिकाणी भरपूर सारे प्रयोग केलेले आहेत. म्हणजे जवळपास साडेसात एकर रान आपण प्लेन रानावरती टोकन केलेलं आहे आणि तिकडं एक सहा एकर रान बेडवरती केलेलं आहे, साडेतीन फुटाच्या बेडवरती. आणि एक बारा तेरा एकर रान आपण बी बी पेरलेलं आहे. आपल्या भाऊजीच्या शेतामध्ये आहे, ताईच्या, आणि जवळपास मला अठ्ठावीस एकर तीस एकर जमीन आहे. त्यामध्ये प्रत्येक दहा सात आठ दहा एकर दहा एकरमध्ये वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. त्यामध्ये हे आपण प्लेन रानावरती टोकन केलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण टाकायचा राहिला होता, त्यामुळे आज आपण तो व्हिडिओ केला आहे. बघू शकताय तुम्ही आता इथं कुठलंही झाड बघा तुम्ही, भरपूर सारा फुटवा. मी पण आजच आलोय पेरणी करून, पेरणी करून गेलेलो होतो इथून, मीच बघून परेशान झालोय. बघा बघू शकता इथे बघा प्रत्येक झाडाला भरपूर सारा फुटवा आहे. सिंगलच आहे इथे बघा, बुडातून बघा बघा फुटवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही पिकाला फुटवा गरजेचा असतो. जेवढं झाड फूट केलं तेवढं त्याला फुलधारणा होते भरपूर आणि भरपूर सारं फळ लागतं आणि भरपूर सारं उत्पन्न निघतं. बघू शकताय कशा प्रकारे पीक आहे इथं. आणि ह्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो तुम्हाला, जे काय आपलं त्यांची पेरायचं मशीन बनवलेलं आहे त्यामध्ये पुढे सरी पडली जाते छोटी साईजची. बघू शकताय आता इथं माती कसं आहे, वरती बेड छोटासा बेड तयार झाला, एक दोन इंच दोन तीन इंच बेड तयार होतो याचा अठरा इंचामध्ये. आणि नंतर जे काही त्याने ट्रॅक्टरच्या सहाय्याने दुंडे हाणतात, कोळपणी करतात, त्यामुळे त्या कोळपणीलाही माती माती चढली जाते. आता पाऊस पडल्यामुळे थोडंसं हे झालेलं आहे. बघा इथं बघा बेड कशा प्रकारे झाली माती चढलेली. आणि हा तर मित्रांनो जे काही फुटवा आणि जे काही फळधारणा ही गोष्टी आहेत कशामुळे झालेल्या आहेत, तर यामध्ये आपण जे काही टोकन केलं आहे त्यामध्ये व्यवस्थित अंतर आहे, दोन रोपात अंतर आहे. त्यामुळं सगळ्यात मोठं कारण आहे की याच्यामध्ये फ फुलधारणा जास्त होणं, त्यामध्ये फुटवा जास्तीत जास्त फुटवा त्याच्यामुळे चाललेला आहे की आपण त्यामध्ये व्यवस्थित अंतर ठेवलेलं आहे. कुठल्याही पिकाची योग्य पद्धत असते आणि त्या पद्धतीने केल्यानंतरच ते पीक उत्पन्न देतं. आणि आपल्याला जर उत्पादन उत्पादनाच्या दृष्टिकोनातून वाढायच्या उत्प वाढायच्या दृष्टिकोनातून जर कुठल्या गोष्टी करायच्या असतील तर या अशाच प्रकारे प्रयोग करून आपल्याला उत्पन्न वाढवावं लागेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थोड्या तरी क्षेत्रावरती असे प्रयोग करून बघा, जेणेकरून स्वतःला अनुभव येईल. धन्यवाद.